कुरुंदवाड येथील महाराष्ट्र कला सांस्कृतिक संघ आणि महाशिवरात्री कृष्णावेणी माता महाप्रसाद ग्रुपच्या वतीनं बुधवार दिनांक 9 जुलै रोजी महाराष्ट्र बेंदूर सणानिमित्त ऐतिहासिक परंपरेनुसार कर तोडणीचा भव्य कार्यक्रम व कुरुंदवाड भूषण पुरस्काराचं वितरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आयोजित करण्यात आलं असल्याची माहिती महाराष्ट्र कला संस्कृती संघ व महाशिवरात्री कृष्णावेणी माता महाप्रसाद ग्रुपच्या वतीनं राजू आवळे यांना पत्रकार परिषदेत दिली. या कर तोडणी स्पर्धेतील प्रथम क्रमांक विजेत्याला स्प्लेंडर गाडी, द्वितीय क्रमांकासाठी चांदीची गदा, रुपये 5001 रोख व शिल्ड, तृतीयसाठी रुपये 3000 रोख व ढाल, तर चतुर्थ क्रमांकासाठी 2000 रुपये रोख व ढाल देण्यात येणार आहे. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून विरोधी पक्षनेते भास्करराव जाधव, आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार अशोकरावजी माने, माजी खासदार राजू शेट्टी आणि दत्त उद्योग समूहाचे चेअरमन गणपतदादा पाटील हे उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचं औचित्य साधून कुरुंदवाड भूषण पुरस्कार देऊन गावातील मान्यवरांचा सन्मान करण्यात येणार आहे. तसेच सायंकाळी 6 वाजता महाराष्ट्र लावणी परंपरेला प्रोत्साहन देण्यासाठी 1 तासाचा खास लावणी शो आयोजित करण्यात आला असून महिला प्रेक्षकांसाठी स्वतंत्र बसण्याची सोयही करण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांनी केलं आहे. या पत्रकार परिषदेस प्रफुल्ल पाटील, तानाजी आलासे, अर्शद बागवान, महावीर आवळे, राजू बेले, जितेंद्र साळुंखे, अमित आवळे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
बेंद्रानिमित्त कुरुंदवाडमध्ये पारंपरिकपणाचा सण आहे बेंदूर सण आणि त्या सणानिमित्त बेंद्रानिमित्त भव्य असा बिनदाती खोंडांच्या स्पर्धा ठेवण्यात आलेल्या आहेत. पहिलं बक्षीस 1 लाख रुपये असं जवळजवळ 3 लाख रुपयाचे बक्षीस ठेवण्यात आलेले आहेत. पहिल्या नंबरला एक स्प्लेंडर ठेवलेली आहे, चांदीची गदा आहे 2 नंबरला. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून भास्कर जाधव साहेब, विरोधी पक्षनेता शिवसेनेचे, आपले कोल्हापूर जिल्ह्याचे बंटी साहेब, आपले तालुक्याचे आमदार आदरणीय यड्रावकर साहेब, तसेच अशोक माने बापू, तसेच आपले राजू शेट्टी साहेब, आदरणीय गणपतदादा पाटील या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. आणि एकूणच असा कुरुंदवाडच्या वतीनं कार्यक्रम ठेवलेला आहे व महाराष्ट्र कला संस्थाच्या वतीनं 4 लोकांना कुरुंदवाड भूषण हा पुरस्कार देण्यात आला आहे आणि 3 विशेष पुरस्कार देण्यात ठेवलेले आहेत.